राजकीय, सामाजिक, आध्यात्मिक, शैक्षणिक, शेतीविषयक बातम्यांसाठी.
संघर्ष न्यूज, लढा बहुजनांच्या हक्कासाठी.
बावीस तारीख बावीस सहा दोन हजार पंचवीस रोजी आपल्या ठाणे शहरातले क्रांतीनगर, सिडको रोड, ठाणे पश्चिम या विभागात राहणारे परशुराम विनोद हातांगळे व त्यांचे सर्व सहकारी आज डॉक्टर बी आर आंबेडकर फोर्सच्या संघटनेमध्ये सामील झालेत. त्यांनी आज अ, आपल्या या फोर्स सोबत येऊन त्यांनी डॉक्टर बी आर आंबेडकर फोर्स या संघटनेची ताकद आज वाढवलेली आहे. या सर्व तरुणांना माझा एकच अ, सांगणं असेल की आपण या बी आर आंबेडकर फोर्स या संघटनेमध्ये आपण काम करत असताना आपण या गोष्टीची दखल घेतली पाहिजे की आपण बाबासाहेबांच्या चळवळीचं काम हे सातत्याने आणि प्रामाणिकपणाने आपण करत राहिलो पाहिजे. शिक्षणाच्या क्षेत्रामध्ये तुम्हाला जितकं काही काम करता येईल ते आपण या फोर्सच्या माध्यमातून आपण केलं पाहिजे. आपल्या समाजाच्या, बहुजन समाजाच्या अनेक लोकांना बऱ्याचशा अडचणी असतात. त्या अडचणी आपण कशा त्यांच्या दूर करू, आपण आपल्या समाजासाठी, बहुजन समाजासाठी आपण कसं आपण त्यांच्यासाठी आपण आपल्याला झटता येईल, त्यांचं काम करता येईल, अशा पद्धतीचं आपण एक भावना आणि आपली एक ताकद आपण ठेवली पाहिजे. आणि मी बी आर आंबेडकर फोर्समध्ये परशुराम सोबत त्याची जी सहकारी सर्व टीम जी आपल्यासोबत जोडली गेलेली आहे, या सर्वांचं खूप खूप स्वागत मी करतो आणि बाबासाहेबांच्या चळवळीचं काम ठामपणे चालवाल अशी मी अपेक्षा ठेवतो आणि आपली रजा घेतो. जय भीम.
मी हनुमान कांबळे, डॉक्टर बी आर आंबेडकर फोर्स या प- संघटनेमध्ये मी उल्हासनगर शहर प्रमुख आहे. तर बी आर आंबेडकर फोर्सबद्दल मला एवढं सांगायचं आहे की अ, काही ठिकाणी किंवा अजून कानाकोपऱ्यामध्ये अ, दलित कुटुंबावर अन्याय अत्याचार होतच असतात आणि काही ठिकाणी त्यांना न्याय मिळत नाही आणि काही ठिकाणी त्यांना न्याय न्याय मिळवून देतात. तर आमचं डॉक्टर बी आर आंबेडकर फोर्सचा उद्देश हेच आहे की मानवतेचा आणि समाजाबद्दल जो कोणी व्यक्ती पीडित आहे, ज्याला न्याय मिळत नाही, तो न्याय आम्ही बी आर आंबेडकर फोर्सच्या तर्फे त्यांना मिळवून देऊ. आणि मानवतेसाठी आणि समाजासाठी संविधाना संविधानाला धरून आम्ही प्रत्येकाला न्याय मिळवूनच देणार. आणि माझं अजून असं जनतेला सांगणं आहे की आपल्या सुभाष टेकडीमध्ये, उल्हासनगरमध्ये किंवा अनेक काही ठिकाणी ज्या ठिकाणी अन्याय अत्याचार होत असतील त्या ठिकाणी डॉक्टर बी आर आंबेडकर फोर्स सर्व जनतेला व समाज बांधवाला न्याय मिळवून देण्यासाठी सक्षम आहे आणि आम्ही न्याय मिळवून देणारच. जय भीम, जय महाराष्ट्र.
जय भीम. मी माणिक आहेर, एल I सीमध्ये डेव्हलपमेंट ऑफिसर होतो. तीन वर्ष झाले रिटायरमेंट, छत्तीस वर्ष नोकरी केली. पण त्याच्यानंतर रिटायरमेंट नंतर काहीतरी करावं, कारण समाजाचं देणं आहे, मी दिलं पाहिजे. त्याच्यावरून मी नोकरी करतानाही काम केलं, संघटनेत कामं केली. आमच्या एस एस टी संघटनेमध्ये मी पदाधिकारी म्हणजे प्रेसिडेंट राहिलो. जवळजवळ दहा वर्ष मी ठाणे जिल्ह्याचा प्रेसिडेंट होतो. आणि त्यातल्या नंतर रिटायर झाल्यानंतर संदेश दादाशी माझा परिचय झाला आणि म्हटलं चला एक सोबत आहे तरुण मुलांबरोबर. आणि मी म्हणला मला मी तरुणांबरोबर राहिले, मी आणखी माझ्यात जोश निर्माण झाला. आणि अशी तरुण मंडळी पाहिल्यावर संघटनेमध्ये जिथे जिथे अन्याय होईल तिथे तिथे न्याय देण्याचा प्रयत्न ही संघटना करणार, ही अशा मी प्रयत्न तर करूच, पण ग्वाही देतो. आणि समाजामध्ये बरीचशा अडचणी आहेत, काही तहसील कार्यालयात आहेत, नगरपालिकेत आहेत, काही गरीब गरीब मंडळ मित्रांना आपल्या खूप त्रास होतो, तर त्याच्यासाठी सुद्धा संघटना झटत राहील असं मी सगळ्यांना सांगतो आणि मी रजा घेतो. जय भीम, जय भारत, जय.
मी परशुराम विनोद हातागळे, मी क्रांतीनगर सिडको रोड ठाणे येथे राहतो. मी तिकडे म्हणजे राहत असताना तिकडे म्हणजे बी आर आंबेडकर फोर्स हे आधी नाव ऐकले होते, म्हणजे राहुल दादा करून ते माझ्यासोबत होते. मग नंतर त्यांचे कार्य वगैरे जसे मला कळाले किंवा त्यांचे म्हणजे जेवढी चळवळ वगैरे झाली आहे ते ऐकून माझी म्हणजे इच्छा झाली की त्या फोर्सला आपण जॉईन व्हावं किंवा तसेच चळवळ वगैरे करण्याची म्हणजे आमची इच्छा आहे.
जय भीम. अ, माझं नाव राहुल बनकर, मी राहायला ठाणे पश्चिम येथे आहे. अ, ठाण्यामध्ये राहत असताना आपण पाहतो की आपल्या समाजाचे जे पण काही कार्य आहेत ते चालू असतात, होत असतात. तर त्याच्यामध्ये सगळ्यात अ, मोठं नाव म्हणजे आम्ही ऐकलं जे पण ते म्हणजे आपलं doctor B R Ambedkar force अ, यांचे संचालक अध्यक्ष अ, श्री अ, संजय संदेश सकपाळ अ, यांच्याबद्दल खूप ऐकलं. म्हणजे की ज्या- जिथे पण समाजासाठी काही अडचणी असतात तिथे डॉक्टर बी आर आंबेडकर फोर्स हे येतात, ते मुद्दे जे आहेत ते बघतात, पाहणी करतात आणि सर्व नीट करतात. तर ते सर्व पाहूनच आम आमच्या मनामध्ये आलं की म्हणजे आपणही असं काहीतरी केलं पाहिजे. तर त्याच्यासाठी एक प्लॅटफॉर्म हवा होता, जो म्हणजे की ही force, doctor B R Ambedkar force, जिथे आमच्यासारख्या तरुणांना हे जे काही कार्य आहे ते करताना एक पाठिंबा मिळतो, एक आम्हाला प्रेरणा मिळते, एक आम्हाला ऍडवाइस म्हणा म्हणू शकतो त्या टाईप मिळतं आम्हाला. खूप काही गोष्टी समजतात, जसं की जे तरुण पोरं आहेत त्यांना शिक्षणाबद्दल माहिती की तुम्ही शिका, अ, सर्व काही करा जे पण आहे, तर ते सर्व करण्यासाठी आम्ही इथे म्हणजे आज आलो. अ, साहेबांनी आम्हाला खूप चांगलं मार्गदर्शन दिलं आणि आज आम्ही आजपासून या फोर्समध्ये आम्ही पण जॉईंट होतो आणि साहेबांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही असेच समाजकार्य करत राहणार आहेत. आम्हाला आम्हाला इथे ही संधी दिली आणि आम्हाला हा पाठिंबा दिला साहेब, याच्यासाठी आम्ही तुमचे खूप खूप आभार मानतो आणि आम्ही धन्यवाद, खूप खूप धन्यवाद. Thank you.
का हो साहेब, ठेवलेत नाही पुस्तकं? समजा तुम्ही आलात तर एक उतराय.
समा- समाजासाठी आपण जसं बाबासाहेबांनी सांगितलं की वीस टक्के आपण समाजाला दिले पाहिजे. वीस टक्के म्हणजे पैसे. तुम्ही शंभर रुपये कमवत असेल, त्यातले वीस रुपये तुम्ही अं, समाज.
की बाबा, त्याच्यामुळे आज तुम्ही एक स्वच्छ अशी ही संघटना आहे. या संघटनेला कोणत्याही प्रकारचा डाग नाही आहे. म्हणजे.
विजय असो, विजय असो.